हाय, नमस्कार, मी अतिशा लाड, राजश्री मराठी शोबजमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. star pravah परिवार पुरस्कार हा आपला लाडका अवॉर्ड शो पुन्हा एकदा आपल्या भेटीला येतोय आणि आता मंदार आणि गिरिजा म्हणजेच गौरी आणि जयदीप की नित्या आणि जयदीप काय म्हणू आता तुम्हीच बघा. म्हणजे आता रिहर्सल जस्ट झाली आहे, पण यंदा काहीतरी वेगळं आहे असं मला कळतंय रिहर्सलवरनं. पहिले तर घामटलेले फेस बघू शकता तुम्ही, <laughs> किती मेहनत करतात बिचारे. काय यंदाची थीम आणि वेगळं आहे काहीतरी परफॉर्मन्स?
नक्कीच दरवर्षी काही ना काहीतरी नक्की करण्याचा प्रयत्न असतो. अ, सुरुवात कोरिओग्राफर्सकडून होते. ते दरवर्षी प्रत्येक कलाकारासाठी वेगळं काहीतरी डिझाईन करतात, वेगळं काहीतरी कोरिओग्राफ करतात आणि ते मग आम्हाला चॅलेंज असतं अ, त्यांच्या अपेक्षांवर खरं उतरणं. सो यावर्षी अ, अधिराज-नित्या किंवा जयदीप गौरी यांच्यासाठी एक अ, जो आजपर्यंत कधीच बघितला नाही आहे असा डान्स फॉर्म आम्ही करताना, म्हणजे इतरांनी नक्कीच केलं असेल पण आम्ही कधीच परिवार पुरस्कारात किंवा स्टार प्रवाहावर हिपहॉप डान्स फॉर्म आम्ही कधीच अ, अ, केला नव्हता एक्सप्लोर. सो यावेळी आम्हाला हिपहॉपच्या स्टेप्स आणि हिपहॉप सगळी ती कोरिओग्राफी आहे. सो मजेशीर ड- क- आहे अ, गाणंसुद्धा आणि अ, पूर्ण ॲक्टसुद्धा. सो बघायला मजा येईल प्रेक्षकांना.
दरवेळी असं क्लासिकल किंवा अशा फॉर्ममध्ये आम्ही तुला बघितलं आहे, म्हणजे गौरी ही खूप साधी, पण आता जेव्हा लुक चेंज झाला मला असं वाटतं त्या हिशोबानेच हा ॲक्ट असणार आहे.
मे बी तोच विचार करून आता आम्हाला हा डान्स फॉर्म दिला असेल आणि आम्हाला अ, हा डान्स फॉर्म शिकताना वाटही लागते, पण तितकीच मजा येते, कारण दर वेळेला दर इव्हेंटला वेगळं काहीतरी करण्याची आणि शिकण्याची संधी मिळते आम्हाला. तर अ, आम्ही ती सोडायचं नाही हा आम्ही आम्ही दरवेळेला ठरवतो आणि जे चॅनल असेल किंवा कोरिओग्राफर्स असेल त्यांनी जो आमच्यावर विश्वास ठेवला आहे तर तो आम्हाला चांगलंच ब बेस्टच करून करून दाखवायचं आहे.
<laughs> हो,
त्यामुळे आम्ही अजून मेहनत घेऊ आणि अजून मस्त परफॉर्म करू आणि तुम्हाला तो नक्कीच आवडेल.
आणि या निमित्ताने तुलाही डान्स करायला मिळत असेल ना, पण असं स्केड्यूल जे तुझं नेहमी असतं तेव्हा तू डान्स वगैरे करतेस का, वेळ मिळेल तेव्हा?
करते मी, जसं वेळ मिळेल तसं वर्कआउट करते, तर तेव्हाच घरी झुंबा पण करते, म्हणजे त्यांनी एक वर्कआउट पण होतो आणि डान्सबरोबर एक टच पण राहतो. पण अ, ते वेगळं असतं आणि इथे जे काही असतं ते खूप वेगळं असतं, त्यामुळे अ, पण मजा येते. आणि तसं बघायला गेलं तर प्रॉपर डान्स मी तीन तीन महिन्यांनी करते दर स्टार प्रवाहाच्या पुर इव्हेंटनंतर, पण मजा येते.
इव्हेंट टू इव्हेंट. <laughs>
तर मंदार, मुलांसोबतचा डान्स वेगळा आणि असं कधी तू प्रोफेशनली अवॉर्ड शो सोडून घरी कधी असं होतं की बाबा मी
ते प्रत्येक जण मला नाचवत असतं, <laughs> म्हणजे मुलं पण मला नाचवतात त्यांच्या तालावर, इथे कोरिओग्राफर्स पण त्यांच्या तालावर मला नाचवतात. सो गौरी पण जयदीपला नाचवायची, नित्या पण अधिराजला नाचवते. But I am happy, no complaints. मला सी हे या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी नवीन आहेत, पण नवीन म्हणजे आता तीन चार वर्षांपासून करतो आहे, पण आयुष्यात आधी यापूर्वी कधीच मी हे सगळं केलं नाही आणि डान्सशी माझा काही संबंध नाही. सो माझ्यासाठी हा जो महिना असतो रिहर्सल्सचा आणि प्री अवॉर्ड फंक्शन वगैरे, हे सगळं काहीतरी नवीन शिकण्यासारखं असतो. मी काही ना काहीतरी मी वेगळा डान्स फॉर्म शिकत असतो या दरम्यान. मागच्या वेळेला काहीतरी क्लासिकल गणपतीच्या इव्हेंटमध्ये ट्राय केलेलं. हंड्रेड पर्सेंट माझा प्रयत्न असतो देण्याचा, ते स्टेजवर किंवा टी व्हीवर दिसताना कसं दिसतं माहीत नाही, पण मी तरी मनापासून करतो आणि काही ना काहीतरी नवीन शिकण्यासाठी मी इथे येतो आणि आज हिपहॉप शिकून जातो इथून. सो बरं वाटतं आहे.
क्या बात आहे. परत अवॉर्ड शो तर लव जवळच आला आहे, पूर्ण फॅमिली भेटणार आणि काय सुरू होतं सेटवर, काय आपण कॅरी करणार आहोत, काय ड्रेसिंग करणार आहोत, सुरू झालं आहे का हे चर्चा सेटवर?
कालच आम्हाला कलर कोड आला आहे, त्यामुळे ती एक चर्चा सुरू झाली आहे किंवा डिझायनरचा कॉन्टॅक्ट नंबर दे, असं सगळं सुरू आहे.
हो हो.
पण अजून सगळ्यांचे सीन्स एकत्र लागत नाही आहेत, त्यामुळे काही जणं जे सेटवरती भेटतात ते विचारतात किंवा मग मेसेज किंवा कॉल करतात. पण जेव्हा सगळे एकत्र येतील आणि दिवस थोडेसेच राहिलेले असतील, म्हणजे ती असतं ना की काही कधीपासून कधीही आधी सांगितलेलं असलं तरी इव्हेंटच्या आधी ती गडबड असतेच. त्यामुळे ते मला बहुतेक इव्हेंटच्या थोडं एक पाच सहा किंवा एक आठवड्या आधी ती गडबड जास्त दिसेल मला वाटतं.
आणि आमचा परिवार खूप मोठा आहे, म्हणजे आमचे पंचवीस वर्ष जुने जे कलाकार आहेत <laughs> लीपच्या पूर्वीचे, ते सुद्धा येतील. आणि आत्ता जे नवीन परिवार जो झाला आहे आमचा, जाधव फॅमिली, अधिराजची फॅमिली आणि नित्याची फॅमिली जी आहे, ते सगळे नवीन जे कलाकार आहेत जे मालिकेत आले आहेत ते सुद्धा आहेत. सो आमचा आमचा एक परिवार खूप मोठा होणार आहे आणि कलर कोड्स दिलेले आहेत जसं गिरिजाने सांगितलं. सो सगळ्यांचं डिस्कशन चालू आहे आता या कलरचे कपडे कुठून आणायचे, <laughs> कारण की कधी कधी खूप मजा असते की नाही प्रत्येक वेळेला असा वेगवेगळा कलर कोड असतो ना, तर आणि आपल्याला सुटेबल असा कलर नसला की मग प्रश्न पडतो की आत्ता काय घालायचं, या रंगाचा मला कसं सूट होईल काहीतरी.
काय करू शकतो वेगळं आता मागच्या वे वर्षीपेक्षा वेगळं काय करू शकतो?
सो मजा चालू आहे.
मला असं वाटतं सण तर आपले आहेत पारंपरिक, पण हा जो अवॉर्ड शो आहे ना हा पण एक सणच आहे, म्हणजे सगळे एकत्र येतात आणि जी धमाल असते ती पाहायला आम्ही सगळे उत्सुक आहोत. आता आम्ही झलक पाहिली आहे, पण मेन परफॉर्मन्स काय असणार याची उत्सुकता सगळ्यांना आहे. ऑल the very best तुम्हाला आणि thank you so much बोलल्याबद्दल.
Thank you, thank you.
Thank you so much. Thank you.